ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वतः इकडे सायली खूप मोठा निर्णय घेणार आहे आणि स्वतः वेश बदलत प्रियाचा पुरावा शोधणार आहे आणि जो पुरावा शोधायला ती चाललेली आहे त्याच्या व्यतिरिक्त वेगळाच पुरावा तिला भेटलाय की ती मुळातच तन्वी नाही आहे आणि ती फसवणूक करती आहे. ॲक्च्युली सायली शोधायला निघालेली आहे खुनाचा पुरावा, की खुनाच्या रात्री प्रिया काय खोटं बोलत होती, पण तिच्या समोर आलेला तो भयंकर पुरावा काय आहे की ज्याच्यामुळे ती स्वतः सायली ना म्हणजे ती तन्वी नाहीच आहे हे सत्य समोर आले. नक्की पाहू. दामिनीला हे समजतंय की प्रियाने मूर्ख मेसेज केलेला आहे आणि मग ती सांगते, अजून काय मूर्खपणा केला असशील तर सगळं सगळं मला खरं खरं सांग, नाहीतर कोर्टामध्ये मी तोंडावरती पडेन. कारण मुळातच तू मेसेज केलेला आहेस, कारण या सगळ्यामध्ये फॉरेन्सिककडून ती तारीख आलेली असणार आहे, वार असणार आहे आणि ती वेळसुद्धा असणार आणि त्या वेळेनंतर गेलेला मेसेज पण असणार. म्हणजे त्या ठिकाणी कोण होतं मेसेज करायला? तू तर स्वतःच कन्फेशन दिलेलं आहेस. तू सांगितलेस की जे तू, मधुभाऊ आणि आता फक्त आणि फक्त विलास होता. विलासचा मृत्यू झाला, मग राहिली माणसं दोन, म्हणजे तूच हा मेसेज केलास हे नाही का येणार? मग या सगळ्यामध्ये तू आता अजून काय काय चुका केल्यास, त्या सगळ्या चुका जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत तुला या सगळ्यामध्ये मी वाचवू नाही शकणार. मग प्रिया आतपासून इथपर्यंत सगळं सांगायला लागते आणि प्रिया आता सांगायला लागते की मी ज्या वेळेला आता हे सगळं नाटक केलं होतं, साक्षीनेच आम्हाला तिकीटं काढून, साक्षीने पिक्चरची तिकीटं काढून दिली आणि त्यानंतर मग आता ती तिकीटं घेऊन मी घरी गेले. घरी गेल्यावरती मी सगळ्यांना सांगितलं की माझ्या मैत्रिणींच्या सोबत आता तो प्लॅन आहे, माझ्या मैत्रिणींच्या सोबतचा प्लॅन मला वर्कआउट नाही झाला किंवा आमचं कॅन्सल झालं, म्हणून आता आपण जाऊया. यावरती दामिनी म्हणते, अच्छा ही तुमची दुसरी चूक, कळतंय का तुम्हाला त्या तिकीटं कशी काढली होती? यावरती ती सांगते, तिकीटं साक्षीने ऑनलाईन काढली होती. यावरती आता इकडे दामिनी सांगते, म्हणजे म्हणजे तुला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये आता त्याला कळलं नसेल की ही तिकीटं तुला साक्षीने दिलेत? ही दुसरी चुकी. अजून काय बोल आता. यावरती प्रिया सांगायला लागते, त्याच्यामधनं तिकीटं काढल्यानंतर मी आणि विलास सोबत आलो, मी आणि विलास आतमध्ये सोबत गेलो आणि त्यानंतर मागून साक्षी आली. साक्षी आल्यानंतर तिकडे आता शोधाशोध सगळी सुरू झाली, पण मधुभाऊ कसे ते लवकर कडमडले आणि मग त्यानंतर झटापटी सुरू झाली. झटापटी सुरू झाल्यावरती साक्षीने बंदूक काढली. बंदूक काढत असताना साक्षीने मधुभाऊंवरती निशाणा धरला, पण त्यांनी आता रोखारोखी केली आणि त्यामुळे आता विलासला गोळी लागली. पण त्यानंतर मधुभाऊंनी लगेचच पोलिसांना ताबडतोब फोन करण्यासाठी आपला मोबाईल काढायला लागले, पण त्याच वेळेला मी त्यांच्या डोक्यात मागून मारलं. यावरती दामिनी सांगते, आणि कोर्टात काय सांगितलंस तू? त्यावरती ती सांगते, काही नाही, विलास काका खाली पडले आणि मधुभाऊंनी गोळी झाडली. त्यावर दामिनी म्हणते, मग डोक्यात कोणी मारलं? यावरती प्रिया सांगते, नाही ते काही मी हे नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दामिनी चांगलीच गडबडते आणि दामिनी म्हणते, तुम्ही एकावरती एक, एकावरती एक इतक्या चुका केल्यात ना, आणि मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता अर्जुनच्या हे लक्षात नाही आले हीच गोष्ट मला मोठी नवलाची वाटते. अर्जुनला या सगळ्यामध्ये कसं अजून हे कळलं नाही किंवा कोर्टामध्ये हे अजून निघालं कसं नाही? नाही नाही, खूप मोठा गोंधळ झालेला आहे आणि आता हा गोंधळ कसा निस्तरायचा? म्हणजे मुळातच तू आणि साक्षी ह्या ह्या खुनाच्या आधी भेटत असाल ना? यावरती ती सांगते, हो आम्ही भेटायचो. दामिनी सांगते, झालं म्हणजे कल्याण. तुम्ही आधी भेटायचात याचा अर्थ हा होतो की तुम्ही दोघी आधीपासून एकमेकींना ओळखताय आणि त्यानंतर मग तुमची साक्ष काही ग्राह्य धरली जाणारच नाहीये. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, मग मग आता काय करायचं? तोपर्यंत इकडे आता अर्जुन फोन लावत असतो रविराजांना. म्हणजे सिनियर, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. जर का तुला आता मला चौकशीला फक्त एकट्याला नाही म्हणायचं होतं तर तसं म्हणायचं होतंस ना. आणि तू एक विचार कर की या सगळ्यामध्ये आता मी तन्वीची चौकशी काही वेगळी करणार होतो का? यावर रविराज म्हणतात, हे बघ, तू काळजी करू नकोस, तू आता सायकॅट्रिस्टचं हे पाठवलेस ना तर तू सायकॅट्रिस्टच्या समोर कर. त्यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच प्रश्न चौकशीचा नाहीच आहे, तू नकार दिलास त्याचा. मला तन्वीकडून ही अपेक्षा होती की तन्वी नक्कीच हे सगळं करू शकते, पण मला तुझ्याकडून अजिबात ही अपेक्षा नव्हती आणि म्हणून मला वाईट वाटलं. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, तन्वी मला म्हटली की मी दामिनीकडे चौकशीला तयार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, मग ती चौकशी झाली का? यावरती रविराज म्हणतात, बिलकुल नाही, चौकशी तर काही झालेलीच नाहीये, कारण तिला ज्या वेळेला तन्वीने एखाद दुसरं वाक्य बोलली तेव्हाच तन्वी खरी आहे ही गोष्ट समजल्यामुळे मग मात्र आता पुढचं काही झालंच नाही. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुनला डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे, दामिनी चौकशी करत नाहीये की आता सिनियरच्या समोर करत नाहीये. बरोबर आहे, म्हणजे ही दामिनी आणि प्रिया ही नंतर नक्की भेटणार असं म्हणत अर्जुन आता ही गोष्ट सायलीला सांगतो. अर्जुन सायलीला सांगायला लागतो, मला खूप मोठा आता इकडे डाऊट येतोय की रविराजांच्या समोर चौकशी करायची नाही म्हणून आता प्रिया काहीही कारस्थानं करत नंतर तिला भेटणार. यावरती आता इकडे सायली विचार करते, नाही नाही, मला न प्रियाचा पाठलागच करायला पाहिजे. त्यावरती अर्जुनच्या हातामध्ये असलेलं स्टेटमेंट पण सायलीला समजलेलं असतं आणि सायलीला समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता म्हणजे खुनाच्या नंतर मेसेज केलाय, म्हणजे असं काहीतरी असणारच आहे की या सगळ्यामध्ये आता तन्वी ही तिकडे न बोलता गेलेली आहे किंवा न कुणाला रविराजांना सांगता गेले. याचा अर्थ हा एकच होतो की या सगळ्यामध्ये ती काहीतरी बोलणार. मग आता वेश बदलत इकडे जाण्यासाठी निघते ती म्हणजे सायली, अर्जुनला न सांग. इकडे दामिनी डोक्याला हात लावून सांगते, हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, या केसमध्ये अजून अनेक सत्य अशी दडलेली आहेत की ही सत्य माझ्यापासून लपवली गेलेली आहेत आणि मग मग मी या सगळ्याची आता शहानिशा करणार आहे ती फक्त आणि फक्त.
शिखरेंच्या समोर, आत्ताच्या आत्ता शिखरेंच्या समोर चल आणि त्यांच्याकडेच आपण आता बोलणं करूया. कळतंय का मूर्ख मुली? कारण ते आणि तू दोघं मिळून जे काही सत्य आहे ते सत्य तुम्ही मला सांगाल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया, दामिनी आणि आता दोघीजणी शिखरेंच्या इकडे तोपर्यंत आता सायली विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा मला प्रियाचा पाठलाग करायलाच पाहिजे. असं म्हणत ती आता दामिनीच्या खरं तर ऑफिसला जायला निघते. जेव्हा ती दामिनीच्या ऑफिसला जाते त्यावेळेला ती पाहते की दामिनीच्या ऑफिसमध्ये तिकडे गेल्यावरती तिला एक गोष्ट लक्षात येते की प्रिया आणि दामिनी या दोघीजणी कुठेतरी चालल्यात. मग सायली पुन्हा रिक्षेत बसते आणि दादा, या गाडीचा पाठलाग करा, मला या गाडीला पाहायचं आहे किंवा या गाडीच्या पाठलाग करत जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब लगेचच पाठलाग करत तो पोलीस स्टेशन तो आता रिक्षावाला तिला घेऊन जा. मग लपत छपत आता इकडे सायली ज्या ठिकाणी या तिघांची भेट घडते त्या ठिकाणी थांबते. हे तिघंजणं भेटायला थांबलेले असतात. जिथे आता या तिघांची भेट होत असते त्या ठिकाणी गेल्यावरती सायली लपून छपून या तिघांचं बोलणं ऐकते. दामिनी आणि आता इकडे महिपत आणि त्याचबरोबर प्रिया त्यांचं बोलणं ऐकल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीच्या पायाखालची जमीन सरकणार असते. सायलीला जे सत्य समोर येणार असतं ते सत्य एकदम भयंकर असतं. ज्या वेळेला इकडे दामिनी, प्रिया आणि शिखरे हे तिघंजणं आता हे तिघंजणं भेटतात त्यावेळेला सायली लपून छपून ऐकत असते. मग आता दामिनी सांगायला लागते, सगळं सगळं मला सगळं तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. मग त्यावरती इकडे आता शिखरे सांगायला लागतात, हे बघा, खरं तर आम्ही तुम्हाला सगळं सांगतो, ही खरी तन्वी नाहीच आहे, म्हणजे ही आहे प्रिया मधुकर, खरी तन्वी कुणीतरी वेगळीच आहे. आणि आता या सगळ्यामध्ये आता खरी तन्वी इकडे ना म्हणजे आपल्याला कुठे आहे ती माहिती आहे, पण सध्या तरी आपण एकाच गोष्टीवरती फोकस करूया की ही खरी तन्वी नाही आहे, हिला आम्ही जबरदस्ती बनवलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ही खोटं बोलती आहे, कारण ही रविराजांचं रक्तच नाही आहे. पण रविराज किल्लेदारला हे माहीत नाही आहे आणि म्हणून तो आपल्या मुलीला वाचवतोय. दामिनी म्हणते, मूर्खांनो, तुम्ही इतकं सगळं केलं हे मला सांगणार कोण? मग ही खरी तन्वी नाही आहे तर हिला तुम्ही बनवलीत कशी? काय पुरावे दिलेत? यावरती मग आता शिखरे सांगतो, ते काय नाही, आश्रमातलं एक गाठोडं सापडलं होतं. यावरती ती सांगते, मग ते गाठोडं कोणाचं होतं? यावरती आता इकडे ते सायलीचं सत्य हे सांगत नाहीत. सायलीचं सत्य लपवून ठेवत मग मात्र शिखरे सांगायला लागतात, काय नाही हो, ते होतं कुणाचं तरी गाठोडं. ते गाठोडं एका तिथल्या आश्रमातल्या मुलीचं होतं, ती कधीच निघून लग्न करून गेली हो, आणि त्यामुळे आम्ही हिला बनवली तन्वी. तन्वी बनवलं ती इकडे आता ही या घरात राहून आम्हाला सगळं सांगेल ना म्हणून. यावरती आता इकडे दामिनी म्हणते, तुम्ही सगळे डोक्यावरती पडलात, हे जे काही केलं त्याआधी तुम्हाला मला सांगावीची गरज नाही का वाटली? असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगते, पण आता काय करायचं? यावरती शिकरे सांगतो, मॅडम तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. यावर दामिनी म्हणते, आता माझ्या हातात पण काही राहिलेलं नाही आहे, तुम्ही जे काही करायचं आहे ना ते सगळं असंच करा, कारण या सगळ्यामध्ये आता खोटारड्या तन्वीसोबत मी कशी केस लढू? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, तुम्हीच मला वाचवू शकता, तुम्हीच माझ्यासाठी आता एक आशेचा किरण आहात. यावरती आता इकडे दामिनी सांगते, मला सगळं खरं खरं सांगा. मग आता प्रिया सगळं खरं सांगायला लागते की मी प्रिया मधुकर, मी आश्रमात राहायची, त्यावेळेला मला गाठोडं सापडलं, त्या गाठोड्यामधलं मी सगळं हे ह्यांना आणून दिलं, मग यांनी मला तन्वी म्हणून तिकडे पाठवलं, DNA पण यांनीच मॅच केले, माझ्या पायावरती तुळशीपत्र नव्हतं ते मी गोंदवून घेतलं. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, अजून काय केलं? यावरती ती सांगते, काही नाही, हे सगळं खुनाच्या नंतरची गोष्ट आहे. खुनाच्या रात्री खरं तर साक्षीने खून केला हे मी पाहिलं होतं आणि साक्षी तिकडे आधीच आली होती. यावरती दामिनी म्हणते, मला ना जरा चक्रावल्यासारखं झालंय, मी जरा आता विचार करते की ह्या केसची मांडणी कशी करायची आणि इतकी खोटी कशी पचवायची. मुळातच कधी केस घेतल्याचा मला पश्चाताप झाला नाही, पण ही केस घेतल्याचा मला खूप पश्चाताप झालाय. तुम्ही सगळेजण आता हे सगळं ऐकल्यावरती सायलीला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे प्रिया ही तन्वी नाहीच आहे, प्रिया ही सगळ्यांना फसवती आहे. नाही नाही, मला ही गोष्ट आता घरच्यांच्यापर्यंत पोहोचवायलाच, असं म्हणत सायली या सगळ्याचा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवून हे रेकॉर्डेड स्टेटमेंट आता सायली विचार करते की हे रेकॉर्डेड स्टेटमेंट मी अर्जुन सरांना दाखवणार आणि ते लोक तिथून जाईपर्यंत सायली बसून राहणार. आणि त्यानंतर सायली जेव्हा अर्जुनच्या समोर येते, अर्जुन सर मी खूप मोठा पुरावा आणलाय, त्या दिवशी माझ्यामुळे तुम्हाला मान खाली घालायला लागली ना, प्रियाच्या खोलीमध्ये मोबाईल ठेवला होता, तर प्रियाने या सगळ्यामध्ये माझ्यासोबत आरोप केला ना, तर आता आता मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जो पुरावा दाखवणार आहे ना तो पुरावा जबरदस्त आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीने आणलेला पुरावा बघून अर्जुन पण चक्रावतो, चैतन्य पण चक्रावतो आणि खरं तर वकील तुम्हीच असायला हवे होते. पण या सगळ्यामध्ये ही केसच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रिया जर का तन्वी नाही आहे तर तिची मुळातच साक्ष रद्द होईल. यावरती सायली सांगते, आधी आपण कोर्टात आणि मग घरात प्रिया तन्वी नाही हे सगळ्यांच्या समोर आणायचं आहे हा व्हिडिओ दाखवत, पण आधी हा व्हिडिओ कोर्टात दाखवा. कोर्टामध्ये प्रिया किती खोटारडी आहे, किती कटकारस्थानं करत ती तन्वी बनून आलेली आहे हे जर का समोर आलं तर त्याचबरोबर कोर्टीची साक्षसुद्धा ग्राह्य धरणार नाहीच ना, आणि मग ती बरोबर अडकेल आणि हेच आपल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. असं म्हणत अर्जुन आणि आता सायली या दोघांनी जबरदस्त प्लॅन करत प्रियाचा खेळ खतम केलेला असतो. कोर्टात तो व्हिडिओ दाखवल्यावरती नक्की सत्य कसं समोर येणार पाहणं रंजक.